गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज गणपतीचा सातवा दिवस आहे, विसर्जनाची तयारी झालेली आहे. तर अशा प्रकारे आजचा लुक केलेला आहे. सर्वांनी आम्ही घरातल्या मंडळींनी म्हणजे म- बायकांनी अशा मॅचिंग साड्या घातलेल्या आहेत आणि ओवी सुद्धा तयार झाले. त्याचप्रमाणे आता आरतीची तयारी होत आहे, त्यानंतर विसर्जनासाठी गणपती बाप्पा निघत आहे. खूप मन भरून आले, पण गणपती बाप्पा गावाला जाणार, पुढच्या वर्षी लवकर येणार. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग आहे. तर नक्की कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.
तेवीस पाचशे.
माऊ माऊ इकडे बघ,
ज्याला एक छोटासा तो सहा हजाराचा, त्याचा आवाज नाही
म्हणे बघू इकडे असं आवाज कमी बंद केला त्याने.
माईक आपल्याला माईक
काय झालं? Twenty three twenty three thousand.
Hello hello
ए आज साड्या नाही नेसला Ranu, आज साड्या नेसला, आज मॅचिंग नेसायच्या होत्या.
hello hello हॅलो.
मुकुट शोभतो बरा, पुरे चंद्री घागर. बंद केला, बंद केला म्हणे, बंद केला. हा चालू आला. चंदनाची उटी कुमकुम केशरा, मुकुट शोभतो बरा, झुंझुनती पुरे चंद्री घागरिया, देव जय देव जय. पार्वती सुमनांच्या माळा, फुलीचे उदाना शशिकंठ निळा, शंकर शोभे जय देव जय देव जय. नारायणच्या वल्लभा पावे जीवलगा, जय देव जय. भक्तजन येती चंद्रभागे माझे तुझे करती, मुक्ती केशवाजी रामदेव भावे.
चले माझे माऊली मूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुवर तारक भाग्याशी तैसे.
पप्पा. ओ रे रे ओ ओ रे
आराध्य मोरेश्वरा चिंता केशर तुका वगे देशांतरा हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता गणाधीश दोष सर्वा तुका वगे देशांतरा पाटली हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता भौ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
ओवी.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
हे बघ, ए रामदी दाखव. रामदीदी, रामदीदी, रामदीदी.
ज्या ज्या स्थळी हे फळदाय माझे त्या त्या स्थळी हे रूप तुझे.
मी इथे ओवी.
तो मस्तका ठिकाणी तेथे तुझे संरूपाय तो. मनश्चवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं. वाचा
कशात?
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया. अण्णा इक- इकडे इकडे तोंड करा. मोरया.
आणि घर नाही दाखवलं.
नाही, नंतर नेता ना, नेता. एक ओवी ये, नमस्कार करायला चल. मोरया,
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया. मावशी उद्या बघा, सकाळी या- येऊन जा. हा. मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सोनू मामा बोलवते. ए बायला म्हणून तसं नको.
काव्या, काव्या ब्रेक लागला तर काव्या नीट बस.
गणपती अं, येशील. नीट बस. उठायचं नाही.
काव्या पुढे पाठीमागे.
जरा ब्रेक बी चांगला.
हा, ब्रेक दाबला ते होऊन.
गाडी स्लो. Bye bye. Ganpati की जय बोलते तू.
पा मोरया, वर्षी लवकर या. तिचा ताट
मंगल
जर आरती राहिले पण खाली एकदा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. ए ये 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 पुढे पुढे चल बापाल.
म्हणून बाप्पा मोरया रे, मोरया,
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया,
उंदीर मामा की
जय. लाईट गेले काय? लाईट गेले वाटतं,
खाऊ तिला.
आतली लाईट लागली नाही. ए या इकडे पाठीमागे या.
या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मग तिथं उतरायला पण मस्त होता. दोन तीन चार गणपती गणपतीचा जय जयकार. मग तिथनं मस्त बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. काय गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. हा हा गणपती बाप्पा मोरया.
तिथून पाणी टिपकतंय सगळं.
चल चल.
इथे जाम चिकन इकडनं असं आलो ना आम्ही, आणि जाम दगड दगड खाली.
अशा प्रकारे आज गणपती बाप्पाचं आमच्या विसर्जन झालेलं आहे. खूप दुःखपूर्वक असं गणपती बाप्पाचं निरोप दिलेला आहे, पण पुढच्या वर्षी नक्की गणपती बाप्पा लवकर येतील अशी आशाच आहे आणि तो विघ्नहर्ता विघ्न दूर नक्की करेल. चला, गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.